शांततेमधनंच क्रांती करायची हा विषय माझा नेहमीचाच असतोय.
अरे वा, बर बर
त्यामुळे शांत राहून गावामध्ये काय चाललंय या सगळ्या गोष्टीचं आशीर्वादाशिवाय असले धंदे होऊ शकत नाही, हे माझं स्वतःचं मत आहे.
हम्म बरं.
माणसांच्या मध्ये एवढं धाडस नसते, कोणातरी मोठ्या व्यक्तीचा आशीर्वाद असेल तरच अशा प्रकारचे उद्योगधंदे होतात.
हम्म हम्म बरं, मग एकदम
उद्योग आणि राजकारण पुढे चाललंय, समाज एका बाजूला चालला.
अच्छा.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा आई चरुण फेड तू.
मनमंदिर उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष माननीय अशोक भाऊ गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shri Deepak Kore, tax consultant, Vita, office Bhagwan complex, Khanapur road, Vita. नगरपालिका निवडणूक शांतीतून क्रांती. उद्योग आणि राजकारण एका बाजूला तर जनता दुसऱ्या बाजूला. राजकीय वरदहस्ताशिवाय ड्रग्ज कारखाना सुरू होऊ शकत नाही. दिग्गज नेते अशोक भाऊ गायकवाड यांचा उद्या वाढदिवस आहे. त्यातच नगरपालिका निवडणूक जवळ येऊन ठेपली आहे. शहरांमध्ये वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी शुभेच्छा बोर्ड लागले आहेत. या पार्श्वभूमीवर दैनिक पुढारीचे पत्रकार विजय लाळे यांनी घेतलेली मुलाखत पहा.
नमस्कार. आज आपल्या समवेत आहेत विट्याच्या आणि खानापूर मतदारसंघातल्या राजकीय आणि सामाजिक चळवळीचं केंद्र आणि एक राजकीय प्रगल्भ नेता म्हणून ज्यांची ओळख आहे, ज्यांना वगळून किमान विट्याचं राजकारण कधीही झालेलं नाही असं नेतृत्व अशोक भाऊ गायकवाड त्यांचा वाढदिवस आहे. या निमित्तानं आपण त्यांच्याशी आज बोलतोय. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आजकालच्या राजकीयपासूनच मी सुरुवात करतो. संपूर्ण राजकीय पटलावर अशोक भाऊ हे नाव आता थोडंसं धुंदलं होत चाललंय किंवा कमी प्रमाणात दिसतंय, असं का?
मी अलीकडच्या काळामध्ये शांत राहायची भूमिका घेतलेली होती. शांततेमधनंच क्रांती करायची हा विषय माझा नेहमीचाच असतोय.
अरे वा, बर बर
त्यामुळे शांत राहून गावामध्ये काय चाललंय या सगळ्या गोष्टीचं अवलोकन करतोय आणि जनतेसाठी आणि जनतेच्या काही इच्छा असतील त्या इच्छा सर्वांच्या ऐकून घेणार आहे.
हम्म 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 हम्म
भविष्यामध्ये राजकारणाला काय दिशा द्यायची हे ठरवण्याचं हे बेट्याची निवडणूक असेल, विटा पालिकेची निवडणूक असेल, कारण अनेक वेळेला मी लोकांच्या मध्ये ज्या वेळेला जातोय त्यावेळेला लोकांच्या मधने वेगवेगळे प्रश्न उभे केले जातात.
हम्म पालिकेची निवडणूक. हम्म. हम्म. हम्म.
आजकालच्या सर्व राजकीय पुढाऱ्यांच्या वरती जनता बोलत राहते, हे मला खुल्या व्यासपीठावरती लोकांना बोलवून ऐकायचं आहे.
हम्म. बर.
जनमताचा कौल घेतल्याशिवाय कोणताही राजकीय निर्णय करणं हे माझ्या स्वभावात राहत नाही.
हम्म.
लोक काय म्हणतात हे अगोदर ऐकून घेईन आणि त्यानंतर मग राजकारणावर बोलेन.
हम्म. हम्म. अच्छा, पण आजकालच्या राजकारणाबद्दल आपलं काय भाष्य आहे, काय पाहताय तुम्ही, जे बघताय आता सध्या फिरताय तुम्ही एवढं सगळं?
आता ह्या सगळ्या राजकारणामध्ये विकास काम हे सगळ्यांचं केंद्रबिंदू दिसते, परंतु त्याच्या पाठीमागून दुसराच उद्योग चाललेला आहे साधारणतः, आणि हे मी बोलणं उचित ठरत नाही.
हम्म. बर.
हे जनतेच्या तोंडनं तुम्ही एक दिवस ऐका.
बर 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 बर. म्हणजे सध्याचे विकास किंवा अच्छे दिन किंवा हे जे सगळं चाललेलं आहे, कामं आणणे, कामं करणे, ह्याच्याबद्दल तुमचं मत थोडंसं निगेटिव्ह दिसतं.
हो, गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कामं आणली पाहिजे नाही, ते काम केलं पाहिजे या मताबद्दल दुमत नाही माझं.
बरोबर. बर.
परंतु ही जी मतं आहेत, ज्या दिवशी मी खुलं व्यासपीठ जनतेच उभा करेल त्या दिवशी जनतेमधनं ही मतं ऐका.
हम्म. हम्म.
मी याच्यावरती आत्ता तरी भाष्य करणार
थोडक्यात आपली भूमिका अजून स्पष्ट व्हायची आहे की एक पार्टी दुसरी पार्टी, काय परिस्थिती दिसते तुम्हाला राजकारणात, विटा पालिकेला काय काय होऊ शकते?
नाही. नाही, पालिकेमध्ये असं कुणाची सत्ता अबाधित राहील असं काही नाही आहे.
बर.
लोकांच्या मध्ये आज बऱ्याच प्रमाणामध्ये चळवळ आहे.
बर.
तरुण कार्यकर्ते राजकारणात अनेक आलेले आहेत आणि त्यांचे वेगवेगळे मतांतर आहे.
बर. बर.
तर ही मतं सगळं कोणी ऐकून घ्यायला तयार नसते. त्यामुळे राजकारणामध्ये मी आत्ता ठरवले, सगळ्या भागातल्या लोकांची मतं ऐकून घ्यायची, त्याच्याशिवाय कोणतंही भाष्य आपण करायचं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण निवडणूक हे काही सर्वस्वी नसते.
नाही, बरोबर आहे.
लोकांचे संबंध, लोकांचे सुखदुःख हे खरं सर्वस्वी आहे आणि त्याच्यामध्ये आपण समरस होणं हे खूप गरजेचं असतं. मी आजकाल सगळ्या ठिकाणी जात असतो, प्रत्येकाचे माझे संबंध चांगले आहेत, कोणाचा द्वेष मत्सर हा माझा प्रकार नसतोय. हे ह्या पार्टीचा आहे, तो त्या पार्टीचा आहे म्हणून आपण ह्याला मदत करायची नाही, असली कुठलीही भूमिका नसते. माणूस म्हणून आपण जगत असताना आपण सगळ्यांनाच मदत करत असतोय. त्यामुळे आत्ता माझे राजकारणाच्या बाबतीमध्ये वैयक्तिक मत असं झाले की लोकांची सगळ्या मतं ऐकून मगच आपली भूमिका तयार करणं हे आज गरजेचं होऊन बसलेलं.
बरोबर. हम्म. हम्म. मग तुम्हाला असं म्हणायचं आहे की आत्ताचं सध्याचं जे राजकारण आहे हे राजकारण काहीच व्यक्तिकेंद्रित पेक्षा विकास केंद्रितपेक्षा इतरच गोष्टीकडे जास्त जाते?
नाही, मी आता जसं लहानपणापासून पाहतोय तसंच विटा शहरामध्ये एक शिस्त होती, परंतु अलीकडच्या काळामध्ये ही सगळी शिस्त मोडीत निघाली आणि लहान लहान मुलं कॉलेजची असू द्यात, शाळेची असू द्यात, ही सगळी व्यसनाच्या अधीन व्हायला लागली त्या आणि त्यांना समाज प्रबोधन करण्यासाठी या गावामध्ये व्यक्ती नाही राहिली.
हम्म. हम्म. बरं, तोच तोच मुद्दा होता माझा. हम्म. हम्म.
जे काही करेल ते राजकारणासाठी करतात आणि राजकारणासाठी करून समाज प्रबोधन होत नाही.
हम्म. हम्म.
समाज प्रबोधन करणाऱ्या माणसांनी या गावामध्ये पुढे येणं गरजेचं आहे आणि त्यांनी या गावाला दिशा दिली पाहिजे.
हम्म.
राज्यकर्ते दिशा देण्यापेक्षा मतावरती डोळा ठेवतात, परंतु योग्य दिशा देणं हे काम पत्रकार आणि समाज प्रबोधकांनी करावं असं माझं स्वतःचं मत आहे.
हम्म. त्यामुळेच आपल्या विट्यासारख्या एका रिमोट म्हणजे दूरवरच्या गावामध्ये ड्रग्ज तयार करायचा कारखाना सापडतो, गांजाचे साठे सापडतात किंवा ड्रग निर्मितीचा कारखानाच विट्यात होता.
बरोबर.
मधल्या काळामध्ये इंजेक्शन्स ड्रग अंमली पदार्थाचे इंजेक्शन्स आली किंवा स्टेरॉइडचे इंजेक्शन्स आली, याच्यावर कारवाई होताना किंवा कारवाई करताना पोलिसांवर दबाव आहे असं जाणवतं एकंदरीत. ह्याच्या मग राजकारण आहे असं आपल्याला वाटतं?
आशीर्वादाशिवाय असले धंदे होऊ शकत नाही, हे माझं स्वतःचं मत आहे.
बरं.
माणसांच्या मध्ये एवढं धाडस नसते, कोणातरी मोठ्या व्यक्तीचा आशीर्वाद असेल तरच अशा प्रकारचे उद्योगधंदे होतात.
हम्म. हम्म. बरं, मग एकतर आपली राजकारण्यांपासून समाजाची नाळ तुटलेली आहे असं थोडंसं धाडसाचं उदाहरण आपण म्हणता येईल का त्याला?
नाही, शेवटी काय, एखादं काम करायचं असेल तर ज्यांच्या हातात तुम्ही सत्ता दिल्या त्यांच्याकडेच तुम्हाला जावं लागतं.
हम्म.
त्यामुळे नाळ तुटल्या असं आपण म्हणू शकत नाही, परंतु समाजाला दिशा द्यायचं काम जे आहे हे कमी पडायला लागलं, कमी पडायला कमी पडायला
बरं, ते राजकारण्यांकडून कमी पडताना दिसतंय. एकतर आपली राजकारण्यांपासून समाजाची नाळ तुटलेली आहे असं थोडंसं धाडसाचं उदाहरण आपण म्हणता येईल का त्याला?
नाही, शेवटी काय, एखादं काम करायचं असेल तर ज्यांच्या हातात तुम्ही सत्ता दिल्या त्यांच्याकडेच तुम्हाला जावं लागतं.
हम्म.
त्यामुळे नाळ तुटल्या असं आपण म्हणू शकत नाही, परंतु समाजाला दिशा द्यायचं काम जे आहे हे कमी पडायला लागलं, कमी पडायला कमी पडायला लागलं,
बरं, ते राजकारण्यांकडून कमी पडताना दिसतंय. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये अनेक म्हणजे विट्यामध्ये अशी उदाहरणं आहेत की समाजकारण आणि राजकारण हे एका हातात हात घालून पुढे जात होतं, पण आत्ताच्या काळामध्ये राजकारणच एवढं वाढलं की समाजकारण पूर्ण मागं राहिले.
पुढे जात होतं. नाही, मी मी हिथं टिप्पणी अशी करेल, उद्योग आणि राजकारण पुढे चाललंय, समाज एका बाजूला चालला.
अच्छा, मग सामाजिक अधपतन व्हायला लागलेलं आहे
तर सामाजिक अधपतन आहेच,
आणि त्याला हे करण्यासाठी समाज प्रबोधनाची गरज आहे असं आपलं मत आहे.
गरज हो, समाज प्रबोधनाची गरज आहे. आणि हे साधारणतः जे लोक ज्यांच्याकडे ज्ञान आहे अशा लोकांनी बाहेर पडणं आवश्यक आहे.
हम्म.
प्रत्येक गोष्ट राजकारण म्हणून बघता कामाची नाही. जसं आता मी एक कार्यक्रम ठेवला आहे गणेश शिंदेचा, त्याचं कारण एकच आहे की फक्त समाज प्रबोधन झालं पाहिजे.
हम्म. बर,
याच्यामध्ये कुठलाही राजकारणाचा लवलेशही असणार नाही.
कधी आपला कार्यक्रम तो जरा सांगा आमच्या.
तीन तारखेला आहे, तीन तारखेला संध्याकाळी सहा वाजता
तीन तारखेला, तीन जूनला संध्याकाळी सहा वाजता. कुठे ठेवलाय आपण?
जय मल्टीपर्पज.
जय मल्टीपर्पज मध्ये.
पण समाज प्रबोधन हा एकमेव त्यातला उद्देश आहे. आणि असे वक्ते या शहरामध्ये लोक का आणत नाहीत हे मला माहीत नाही.
हम्म. बरं.
एखादा मोटिवेशनल स्पीकर अशा पद्धतीचं सामाजिक कार्यकर्त्यांनी हे करायला शिकलं पाहिजे नाही आणि या गोष्टी आपल्या इथं होत नाहीत.
हम्म. बर बर बर. हम्म हम्म हम्म.
आणि विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामधलं तुम्ही कीर्तन सोहळा यांचे प्रबोधनचे कार्यक्रम आणि चौंडेश्वरीच्या मंदिरातले सोडले, चौंडेश्वरी मंदिरातून समाज प्रबोधनाचे कार्यक्रम होतात, परंतु असं सामाजिक चळवळ निर्माण झाली पाहिजे आणि लोकांच्या वरती चांगली संस्कृती रुजवण्याचं काम या शहरातल्या लोकांनीच केलं पाहिजे, संस्कार आणि संस्कृती रुजवण्याचं.
हम्म. तर सगळं हां होतं मर्यादित आहे संस्कार आणि संस्कृती केले पाहिजे.
आणि हे घडताना दिसत नाही.
बर बर बर. परत थोडं आपण राजकारणाकडे वळूया. विटा पालिकेचं राजकारण आता काही महिन्यांवर निवडणुका होत आहेत, तर दुरंगी तिरंगी काय पाहताय तुम्ही, कसं पाहताय, काय चित्र निर्माण होईल?
नाही, याच्यावरती आत्ता एवढं भाष्य करणं योग्य नाही.
बरं, नाही मग लढत दुरंगी होईल तिरंगी होईल असं काही दिसतंय?
मी मगाशीच सांगितलं, नाही नाही याच्यावरती भाष्यच करू नका. समाजाचं ऐकल्याशिवाय मी याच्यावरती बोलणार नाही आणि मी सगळ्या भागात जाऊन सगळं लोकांचं म्हणणं ऐकून घेणार.
बर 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 बर. ठीक आहे ठीक आहे. वाढदिवसानिमित्त आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you.